जय शिवराय मित्रांनो. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकासह मालमत्ता नुकसानबाधितांना मदत वाटपासाठी 106 कोटीवर निधीस मान्यता दिलेली. या निधीमुळे ते बाधित आहे त्यांना दिलासा मिळणार आहे. सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकाच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटपासाठी 106 कोटी 64 लाख 94 हजार रुपये निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन अनिल पाटील यांनी याबाबत अशी घोषणा केली. याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असल्याने या निर्णयामुळे बाधितांना जलद मदत मिळणार आहे. सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपीक व मालमत्ता नुकसानीच्या मदत मिळण्यासाठी लोकप्रतिनिधी व बाधित शेतकरी नागरिकांकडून मागणी होत होती. प्रलंबित असलेल्या मदत मागणीच्या प्रस्तावातील अडथळे दूर करून या निधी वाटपास मान्यता देण्यात आली. त्यामुळे बाधित संबंधित शेतकरी व बाधितांना दिलासा मिळणार आहे. राज्यात सन 2020 ते 2022 कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे इतर मालमत्तेचे नुकसान झाले. विभागीय आयुक्त यांच्याकडे प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार वेळोवेळी निधी वितरित करण्यात आला आहे. कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे तसेच इतर काही कारणामुळे निधी मागच्या काही प्रस्तावावर कार्यवाही झाली नव्हती. त्यामुळे शेतीपिकाच्या इतर नुकसानीसाठी आवश्यक असलेल्या मदतीचे प्रस्ताव शासनास पाठवण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व विभाग आयुक्त यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार निधी वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार विभागीय आयुक्त यांच्याकडून काही प्राप्त झालेल्या निधी मागणीचे प्रस्ताव प्रलंबित होते. या प्रस्तावांना मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य कार्यकारी समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. हा निधी मंजुरीस मान्यता देण्यात आलेली आहे. लवकरच ती तुम्हाला तुमच्या अकाउंटला जमा केला जाणार आहे. तुमच्या अकाउंटला लवकरच जमा करण्यात येणार आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.